पट्टे बी ना.
आमचं बी घरकुल घर आलेलं ते बी गेलं. आम्हाला काहीच भेटा, रोडामध्ये चिकुल आहे आमचं, काहीच नाही आम्हाला.
नाले बी ना भेटत, नाले ना, पाणी ना,
काय
लोकांना एकदम नालेचा नळ पत्रून काढून ठेवलेला आहे, तेवढं घरात पाणी गेलं आमच्या. हा, घर ना दार ना आम्हाला.
झोपडीमध्ये राहणार, झोपडीमध्ये करणार मॅडम, काय जिंदगी घडणार?
झोपडीमध्ये राहते.
कोणती सुविधा?
समाज आहे.
कोणता समाज आहे तुमचा?
आम्ही नाथजोगी समाज.
तुमचा मुख्य व्यवसाय काय आहे?
हा?
तुम्ही काय काम करता?
कोणते काम करता?
आमचे हातमजुरी करतो आम्ही.
हातमजुरी.
तर तुम्ही जिथे राहत आहात तिथे तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र वगैरे असं काही मिळालेलं आहे आणि तुमच्या जे शेतजमिनी आहे ते तुम्हाला पट्टे म्हणून मिळालेले आहेत का?
नाही, आम्हाला पट्टे ना भेटले अखेर पास.
नाही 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 मॅडम, पट्टे घरकुलचे नाही भेटले गेलेले आहे.
आणि आम्ही टॅक्स पावती भरतो. आमच्या जे घरगुरी घर आलेलं ते बी स्वतः गेलं आमचं
तणाच्या झोपडीमध्ये.
एवढे एवढ्याशा जागेमध्ये.
असे सातबारा मिळाले पाहिजे आम्हाला 50 वर्षाचे जमान झालं.
चालू करा.
ये सात बारा है ओरिजिनल, ओरिजिनल सात बारा ये.
आम्हाला बाई
ए ताई,
सातबारा असे भेटायला पाहिजे आम्हाला जमिनीचे पट्टे.
किती वर्षापासून तुम्ही तिथे राहत आहात?
हा?
किती वर्षापासून तुम्ही तिथे राहत आहात?
आम्हाला 50 ते 60 वर्ष झाले राहत आहो इथं. आम्हाला वडद गाव आहे आमचं, 50 ते 60 गाव,
आम्ही ना जुगी समाज, आम्हाला पट्टे भेट.
60 वर्ष झाले आम्हाला.
पट्टा आम्हाला पट्टा.
50 ते 60 वर्षापासून गावचे रहिवासी. आम्ही अतिक्रमणाचे पट्टे मिळण्यासाठी नाही, आता 1980 ते 70 पासून तिथे वाईजुटी करत आहेत. आमचे आजोबा, वडील आणि आम्ही तिथे अतिक्रमण करून आमचे उदरनिर्वाह करत आहोत, पण आतापर्यंत ही शेतीचे पट्टे आतापर्यंत मिळालेच नाही. आमचं म्हणणं आहे का आम्हाला शेतीचे पट्टे देण्यात यावे.
आणि हे विभाग कोण्या अधिकाराच्या अंतर्गत येते?
गुलनागर उमरेड तहसील,
काय जिल्हा आहे तुमचा?
आमचं तालुका उमरेड येते, जिल्हा नागपूर येते.
उमरेड तहसील आहे, नागपूर जिल्हा आहे.
जिल्हा नागपूर येते, उमरेड तहसील येते.
आमचे अशिक्षित असल्यामुळे तिथे
सुविधा तिथे मिळालेल्या आहे का 1994च्या नंतर?
1994 नंतर फक्त ते आता जे काही कॅम्पस लागते त्याच्यामध्ये आधार कार्ड वगैरे किंवा कास्ट हे मिळत आहे, पण आतापर्यंत शेतीचे पट्टे काही मिळालेले नाही.
आम्हाला घरकुलचे पट्टे नाही मिळाले मॅडम आतापर्यंत. तो काय ते घर टॅक्स पावतीवर बसले, बाकी घरकुलचे पट्टे बी नाही मिळाले.
पट्टे नाही मिळाले.
काय सांगणार आहात तुम्ही? घरकुल तुम्हाला मिळालेलं आहे?
हा, घरकुल मिळाले नाही मॅडम, लेकिन घरकुलचे पट्टे जो नावावर राहत असतो तो बी नाही मिळाले. फक्त टॅक्स पावती देतो आणि घरकुलच्या पट्ट्याचे नावच नाही घेत. पट्टे मागायला गेलो तो आपण शेतीचे पट्टे, घरकुलचे पट्टे.
तुम्ही तुम्ही आतापर्यंत तुमचा उदरनिर्वाह काय आहे? तुमचा व्यवसाय काय आहे?
तुमचा व्यवसाय काय आहे?
काय काम करता तुम्ही?
लावेची भट्टी जात जमा.
हातमजुरीचे काम असतो.
हातमजूर. तुम्ही काय करता?
मजुरी करतो आम्ही, भटकी समाजीच आहो.
तुम्ही काय करता?
ते अशिक्षित असल्यामुळे कोणी त्यांची गोष्टी काही ऐकून घेत नाही.
नितीशा तुझ्या नंतर दुसरा
आतापर्यंत
आमच्या वडचे पट्टे तसेच आहे, तहसीलमध्ये बरेच
तू जाणी राहत नाही ना. बोल हो, राहू दे तुझा.
कमीत कमी 70 ते 80
तहसीलमध्ये आमचे पट्टे झालेच नाही आजी 50 वर्षाच्या पुढे.
काहीच नाही देत जी संडास.
मेहनत कर आम्ही, काय नाही मेहनत करतो, तेच आम्ही खातो पेतो.
काहीच नाही.
आम्ही दिलं आम्हाला ग्रामपंचायतनं आम्हाला काय दिलं? आम्हाला घराला पट्टे बी नाही भेटून राहिले.
हा, मी मत बोलत.
आमच्या घर गेला, पाणी नाही. आम्ही जेव्हा गुजारा करतो आम्ही वणी करतो,
आम्ही आलो.
आम्हाला काय आमच्या जागेला पट्टे नाही, आम्हाला पाणी नाही, घर नाही.
काय केलं आम्हाला? 12 महिने येऊन बी नाही दिलं. काय केलं सरकारी आम्हाला?
बसून जा, बसून जा, बसून जा, बसा, बसा, बसा.
आमचं बेघर केलं, आमचं आलेलं बेघर आलेली घर आमची
आमच्या घर आम्हाला एवढं तरी दिलं का? लोक दिलं का? लोक
चलो.
आलेले आमच्या गावा माघारी जायला.
अरे, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. आमचा लढा कशासाठी? आमचा लढा कशासाठी?
भीक नको, हक्क हवा. भीक नको, हक्क हवा. अतिक्रमण शेत जमिनीचे पट्टे मिळालेच पाहिजे. अतिक्रमण शेत जमिनीचे पट्टे मिळालेच पाहिजे. अतिक्रमण शेत जमिनीचे पट्टे मिळालेच पाहिजे. हक्क नको, भीक नको, हक्क हवा. भीक नको, हक्क हवा. श्रीमंताची गुलामी सरकारची करणं बंद करा. श्रीमंताची गुलामी करणं बंद करा.
भटक्यांना स्वतंत्र मंत्रालय मिळालंच पाहिजे. भटक्यांना स्वतंत्र मंत्रालय मिळालंच पाहिजे.
चला, ठीक आहे, थांबा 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 आता. हो. तुमचं नाव सांगा आणि थांबा थांबा थांबा.